sinhgad road खून प्रकरणी चार संशयित गजाआड, fun time theatre समोर भर दुपारी झाला होता निघृण खून. पुण्यातील सिंहगड रोडवर fun time theatre जवळ असलेल्या कुदळे पाटील टॉवरमधील बेसमेंटला असलेल्या दोन बिअर शॉपीच्या दारात एका तरुणावर काल दुपारी धारदार शस्त्राने वार करून खून केल्याप्रकरणी चार संशयितांना वडगाव जनता वसाहत कॅनॉल रोडवरून ताब्यात घेण्यात आले आहे. रोहन साळवी असे खून झालेल्या तरुणाचे नाव असून, रोहित मोरे याच्यासह तीन अल्पवयीन संशयितांना ताब्यात घेण्यात आलेले आहे. पोलिसांना मिळालेल्या cctv फुटेजमध्ये चार जण वार करून पळून गेल्याचे दिसून आले होते. तर मयत रोहन साळवी याच्या नातेवाईकांनी हल्लेखोरांची नावे सांगितल्यावरून तपास सुरू करण्यात आला होता. त्यावरून या हल्लेखोरांना घटना घडल्यानंतर अवघ्या काही तासांमध्ये फरार होण्याच्या तयारीत असताना महादेवनगर जनता वसाहत कॅनॉल रस्त्यावरून ताब्यात घेतले आहे. याबाबत बोलताना sinhgad road police स्टेशनचे वरिष्ठ police निरीक्षक सरदार पाटील म्हणाले.
यातील मयत जो आहे तो रोहन साळवी नावाचा एक तरुण आहे, अठ्ठावीस ते तीस वर्ष वयाचा, महादेवनगरला राहतो. तर त्याच्याच ओळखीचे एक पूर्वीचं भांडण झालं होतं. साधारण चार लोक होते. तर एकतीस डिसेंबरला हे सर्वजण काहीतरी दारू पित होते. तर त्या ठिकाणी एकाचा त्याला पाय लागला, त्यावरून त्यांचं भांडण झालं होतं. तर त्यावेळेला रोहन यातला जो आरोपी आहे दाद्या, त्याचा शर्ट फाडला होता. त्यावेळेस जे भांडण झालं होतं त्याचा राग मनात धरून त्या दाद्या उर्फ रोहित मोरे तो आणि त्याच्या मित्रांनी आज त्याचा fun time थिएटरजवळ तो तिथं दिसून आला त्यांना. त्यानंतर त्याला मारहाण करून त्याचा खून केलेला आहे. नाही म्हणजे आता ही प्राथमिक माहिती आम्हाला मिळालेली आहे की एकतीस डिसेंबरला असे भांडण झालं होतं. यातला जो मयत आहे त्याच्या मावस भावाने सांगितलं की यांची भांडणं झाली होती, दोन तीनदा ह्यावरनं भांडण परत परत झालं होतं. ती किरकोळ भांडणं होती, त्यांनी ती सोडवली होती, पण ते आमच्यापर्यंत काही ते रिपोर्ट झालं नव्हतं.
दोन हजार एकोणीसच्या पहिल्याच महिन्यात सिंहगड रस्त्यावर झालेला हा तिसरा खून आहे. हा खून झाला त्या ठिकाणी दोन बिअर शॉपी असून एक लॉटरी दुकान आहे. या ठिकाणी अनेक जण उघड्यावर बिअर पीत बसत असल्याची तक्रार येथील नागरिकांनी केली. त्यामुळे सिंहगड रोडची कायदा सुव्यवस्था धोक्यात असल्याचे यातून स्पष्ट होतंय.